New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्यात गुटखा व सुगंधी तंबाखू व सुपारीचा साठा, विक्री व वाहतूक बंदी असताना बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात वाहतूक करणाऱ्या प्रणव नितीन वाळवेकर याला शहापूर पोलिसांनी पकडले आहे. त्याच्याकडून 4 लाखाच्या टेम्पोसह 1,36,005 रुपयांचा गुटखा, सुगंधी तंबाखू व सुपारी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई होळकर चौक ते खंजिरे पेट्रोल पंप या मार्गावर करण्यात आली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल आसिफ महम्मद कलायगार यांनी फिर्याद दिली आहे. महाराष्ट्र राज्य गुटखा, सुगंधित तंबाखू व सुपारीची विक्री, साठा आणि वाहतूक करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. असे असताना खंजिरे औद्योगिक वसाहतीतील होळकर चौक ते खंजिरे पेट्रोल पंप या मार्गावर एका टेम्पोमधून बेकायदेशीरपणे सुगंधी तंबाखू व सुपारीची वाहतूक केली जात असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी हा टेम्पो ताब्यात घेतला. त्यामध्ये केशरयुक्त विमल V1 tobacco पत्ती पाकिटे, पान मसाला असा 5,36,105 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल धुमाळ करत आहेत.